बीजेपीच्या आमदारांचा, सोलापूरच्या आमदारांचा. जय भीम, जय भीम. अमित शाह डुकराचा, गृहमंत्री डुकराचा, मोदी सरकारचा. चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ. भाजपच्या चार आमदारांचा, भाजपच्या चार आमदारांचा, भाजपच्या चार बाडवे आमदारांचा.
सांगितलं, तुम्ही शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हे विचार भाजपवाल्यांना, अमित शहाना, मोदीजींना पचत नाहीत. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांची जी उंची या देशामध्ये वाढते, बाबासाहेब आंबेडकरांचा जो विचार आहे तो साऱ्या जगामध्ये पोहोचतोय. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर हे देश आणि जग चालतंय. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचं खच्ची करण्याचं काम राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि त्यांचे सर्व पिट्टू या ठिकाणी करतायत. आणि त्याचाच एक भाग आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून आणि अमित शहाने संसदेमध्ये अशा तऱ्हेचं वक्तव्य केलं की तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सारखं नाव घेता, त्याच्याऐवजी तुम्ही रामाचं, देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्ग मिळालं असतं. अशा तऱ्हेचं चेष्टा करण्याचं काम, एक अशा तऱ्हेचं एक खालच्या थराला जाऊन टीका करण्याचं काम या देशाच्या गृहमंत्र्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून भाजपाची मनोवृत्ती जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मान्य नव्हती, बाबा.